साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी तालुक्यातील पहिले रुग्णवाहिका चालक राजू दत्तात्रय तनपुरे यांचे बारा मे रोजी पहाटेच्या दरम्यान हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झालंय. राजू दत्तात्रय तनपुरे हे राहुरी तालुक्यातील पहिले रुग्णवाहिका चालक होते. गेल्या पंचवीस वर्षांपासून दिवस रात्र त्यांनी रुग्णवाहिकेच्या माध्यमामधून रुग्णसेवा केली आहे. बारा मे रोजी पहाटे तीनच्या दरम्यान त्यांना राहत्या घरामध्ये हृदयविकाराचा तीव्र झटका आला. त्यांना रुग्णालयामध्ये दाखल केलं असता डॉक्टरांनी उपचारांच्या पूर्वीच त्यांना मयत घोषित केलं. शवविच्छेदनानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आलाय. यावेळी रवींद्र देवगिरे, गणेश वराळे, सचिन रसाळ, सखाहरी वराळे, रवींद्र ढोकणे, पप्पू कांबळे, सचिन गुंजाळ, मनोज पाटील, नानासाहेब वराळे, प्रथमेश वराळे, भागवत वराळे, बग्गन चाचा आदी रुग्णवाहिका चालकांनी हजर राहून राजू तनपुरे यांना श्रद्धांजली अर्पण केली आहे. त्यानंतर रुग्णवाहिका चालकांनी शहरामधनं अनेक रुग्णवाहिका एकामागे एक चालवून राजू तनपुरे यांना एक प्रकारे मानवंदनाच दिली आहे. शहरामधील गणपती घाट इथे दुपारच्या दरम्यान त्यांच्यावरती भावपूर्ण वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आलेत. यावेळी मोठा जनसमुदाय या ठिकाणी हजर होता. राजू दत्तात्रय तनपुरे यांच्या पश्चात आई, पत्नी, दोन मुले, भाऊ, भाऊजई असा परिवार आहे. त्यांच्या निधनानं परिसरात हळहळ व्यक्त होतीये.
आमचे सहकारी मित्र राजू तनपुरे हे गेल्या पंचवीस वर्षापासून रुग्णांना अविरत अशी सेवा देत होते ॲम्ब्युलन्स ड्रायव्हर म्हणून. काही बऱ्याच जणांचे त्यांनी प्राण पण वाचवले आणि काल रात्री त्यांचं हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने त्यांचं दुःखद निधन झाले. त्यामुळे आम्ही सर्व ॲम्ब्युलन्स ड्रायव्हर त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहत आहोत.
आणि आमचा मित्र राजू तनपुरे आज त्यांचं दुःखद निधन झालं आहे. मी आजारी असताना घरी झोपले होतो, रात्री तीन वाजता मला फोन आला, असं झाला, मला विश्वास बसला नव्हता. तरी मी म्हणलं मी येणार नाही, पण राजूचं नाव ऐकलं, मी तसं रडत रडत घरून निघालो. आता त्याचं पी एम पी करत होतो, हातपाय थरथर थरथर कापत होते, कारण आम्ही आज जवळ वीस वर्षापासून एकत्र काम करत होतो ना. मग आता त्याची बॉडी बांधून दिली, त्याचे पाहुणे रावळे येऊ राहिले म्हणून आम्ही थांबलो. त्यांच्या आत्माला शांती लावा हे सगळं परमेश्वर पासून विनंती करतो.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.